विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे काही प्रादेशिक विभाग आहेत ते पाच पाच विभाग आहेत. ते म्हणजे एक कोकण, दुसरं पश्चिम महाराष्ट्र, तिसरं मराठवाडा, चौथं विदर्भ आणि खानदेश. आणि या प्रत्येक प्रादेशिक विभागामध्ये काही जिल्हे आहेत. जसं की कोकणामध्ये 7 जिल्हे आहेत, पश्चिम महाराष्ट्रात 7 जिल्हे आहेत, मराठवाड्यामध्ये 8 जिल्हे आहेत आणि विदर्भामध्ये 11 जिल्हे आहेत, खानदेशामध्ये 3 जिल्हे आहेत. मग हे कोणते जिल्हे कोणत्या प्रादेशिक विभागात येतात हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे आणि तेही ट्रिकच्या सहाय्याने. मी तुम्हाला अशी एक ट्रिक सांगणार आहे की यानंतर कुठल्या विभागामध्ये कोणता जिल्हा येतो हे तुम्ही कधीही विसरू शकणार नाही. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. बघा, पहिला जो विभाग आहे तो कोकण आणि या कोकणामध्ये कोणते 7 जिल्हे आहेत ते आपल्याला बघायचे. त्यासाठी ट्रिक आहे मुरमुसी ठापारा. काय ट्रिक आहे? मुरमुसी ठापारा. मग आता मुरमुसी ठापारा म्हणजे काय? हे मु म्हणजे काय? मुंबई. र म्हणजे काय? रत्नागिरी. मु म्हणजे काय? मुंबई उपनगर. हे पहिलं मु जे आहे मुंबई शहर आहे आणि दुसरं मु जे आहे ते मुंबई उपनगर आहे. सी म्हणजे काय? सिंधुदुर्ग. ठा म्हणजे काय? ठाणे. पा म्हणजे पालघर आणि रा म्हणजे रायगड. अशा पद्धतीने हे 7 जिल्हे या कोकण विभागामध्ये आहेत. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र. आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोणते 7 जिल्हे आहेत? तर ते अना पुसो सांकोसा. आता अ म्हणजे काय? अहमदनगर. त्यानंतर ना म्हणजे काय? नाशिक. त्यानंतर पु म्हणजे काय? पुणे. सो म्हणजे सोलापूर, सा म्हणजे सांगली, को म्हणजे कोल्हापूर आणि सा म्हणजे सातारा. या पद्धतीने हे 7 जिल्हे आहेत. त्याच्यानंतरचा विभाग आहे मराठवाडा. मराठवाड्यामध्ये 8 जिल्हे आहेत आणि हे कसे लक्षात ठेवायचे? औ उजाला बीप नाही. औ म्हणजे औरंगाबाद, उ म्हणजे उस्मानाबाद, जा म्हणजे जालना, ला म्हणजे लातूर, बी म्हणजे बीड, प म्हणजे परभणी, ना म्हणजे नांदेड आणि ही म्हणजे हिंगोली. त्यानंतरचा आपला चौथा विभाग आहे विदर्भ. विदर्भामध्ये 11 जिल्हे आहेत आणि हे कसे लक्षात ठेवायचे? एक आहे नागो भगनव चंद्र आणि दुसरा आहे अबू आवाय. या दोन भागामध्ये आपण लक्षात राहू द्यायचे. बघा, ना म्हणजे नागपूर, गो म्हणजे गोंदिया, भ म्हणजे भंडारा, ग म्हणजे गडचिरोली, व म्हणजे वर्धा, चंद्र म्हणजे चंद्रपूर. त्यानंतर अ म्हणजे अमरावती, बु म्हणजे बुलढाणा, अ म्हणजे अकोला, वा म्हणजे वाशिम आणि य म्हणजे यवतमाळ. त्यानंतर शेवटचा जे आपला खानदेश आणि याच्यामध्ये फक्त 3 जिल्हे आहेत. धुनज असं लक्षात राहू द्यायचं. धु म्हणजे धुळे, न म्हणजे नंदुरबार आणि ज म्हणजे जळगाव. ही जर ट्रिक तुम्ही लक्षात ठेवली तर तुम्हाला कधीच अशी अडचण येणार नाही की कोणत्या विभागामध्ये कोणता जिल्हा आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.